नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं teju w या यूट्यूब चॅनलवर. सर्वात प्रथम तुम्हाला अंगारिकी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला झटपट होणारी अशी साबुदाण्याची खिचडी, तेही ओल्या शेंगांची कशी बनवायची हे दाखवणार आहे. या ठिकाणी या ज्या भुईमुगाच्या शेंगा आहेत त्या आपण सोलून घेणार आहोत. हे शेंगदाणे आपण एका बाजूला घेऊयात. हे सर्व शेंगदाणे मी सोलून घेते. हे ओले शेंगदाणे आहे असेच आपण मिक्सरमध्ये थोडे ओबडधोबड वाटून घेणार आहोत. कढईमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे आणि यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. या ठिकाणी तुम्ही हिरव्या मिरच्या वाटून देखील घालू शकता. मिरच्या थोड्याशा परतल्या की यामध्ये आता आपण उकडून घेतलेला बटाटा घालणार आहोत. या ठिकाणी मी बटाटा सालीसकट घेतलेला आहे. जर तुम्हाला बटाट्याची साल आवडत नसेल तर तुम्ही बटाट्याची साल काढून डायरेक्ट बटाटा पातळ काप करून या तुपामध्ये परतला तरी चालेल. थोडा वेळ आपण बटाटा परतून घेऊयात. आणि आता यामध्ये आपण रात्रभर भिजत घेत भिजवून घेतलेला जो साबुदाणा आहे तो घालणार आहोत. साबुदाणा देखील या तुपामध्ये चांगला परतून घेऊयात. आणि आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे आपण सोलून घेतलेल्या भुईमुगाच्या शेंगांचा जो कूट केलेला आहे तो कूट घालायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही एकदा अशा प्रकारे भुईमुगांच्या शेंगांचा कूट तयार करून ही खिचडी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. कारण हे शेंगदाणे थोडेसे ओलसर असतात आणि याचा गोडवा देखील या खिचडीमध्ये खूप छान लागतो. हा शेंगदाण्याचा कूट आपण चांगला व्यवस्थित या खिचडीमध्ये परतून घेऊयात. आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवून साधारणपणे एक चार ते पाच मिनिटे याला वाफ देऊयात, म्हणजे साबुदाणा छान फुगेल. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली ही खिचडी तयार झालेली आहे. ही आता आपण दह्यासोबत सर्व करणार आहोत. ही खिचडी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.